नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग आता 6 वाजलेले आहेत. आज पावसाने एकदम जोरदार हजेरी लावली गावाला. मुसळधार पाऊस आणि असा पाऊस पडतोय. तर ताईला म्हटलं काय भजी वगैरे बनेल की नाही घरी, तर ॲक्च्युली घरी नव्हतं बेसन. तर आता दुकानात जायचं आपल्याला, बेसन घेऊन येऊया आणि त्याच्यानंतर मग मस्त गरमागरम भजी खाऊया संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये. सगळीकडे मंडळी जिकडे नजर जाईल ना तिकडे बघाल ना तुडुंब अशा भरलेल्या या मलकंड्या. या बघा, हे पाऊसच एवढा पडतोय ना दिवसभर की आज लावणी पण करू शकत नाही आणि एवढ्या पावसामध्ये ना लावणी नाही करू शकत. जसं की या माळीमध्ये बघा लावणी नाही झाले, तर पाणी एवढं वरून येतं आहे, तर इकडनं जरी आपण पाणी मलकंडीतलं कमी केलं तरी वरून पाणी येतच राहत आहे. म्हणजे चिखली करायची असते ना ते चिखली होत नाही. त्यामुळं आज जरा आराम आहे बळीराजाला आणि सर्जा राजाला सुद्धा आणि ट्रॅक्टरला सुद्धा. <laughs> आणि इकडे जे पाणी बघताय ना तुम्ही, हे झरा वगैरे नाही आहे. या साईडला वरती जाऊन तुम्हाला दाखवतो. हे पाणी येतंय पावसाचं पाणी. पाऊस आहे ना दिवसभर मोठा पाऊस पडतोय बघा. ॲक्च्युली हे भाताची रोपं आहेत, दाड आहे ॲक्च्युली. तर दाड असल्यामुळं इथलं पाणी एकदम निवाळ येतंय हे बघा. त्यामुळे हे असं वाटतंय की झराच उपटलाय की काय. आणि इकडे आपली आता लावणी वगैरे झालेली आहे आणि भाताची रोपं आता हळूहळू तग धरतील, म्हणजे हळूहळू आता ती उभी होतील. भाताची जेव्हा लावणी करतात ना तेव्हा ही बघा, ही ताजी लावणी आहे सर्व. भाताची रोपं आहेत ना अशी क्रॉस लावली जातात, मग ती हळूहळू हळू उभी राहतात आणि मग त्याला मग नंतर दाणे वगैरे धरतील. तर ही आपली भात शेती इकडे. ही भाताची रोपं थोडीफार उरलेत, ती बघू कोणीतरी नेईल किंवा मग आई कुठेतरी लावेल दुसरीकडे. आणि ही पूर्ण भात शेती आपली पण भात शेती आता एक दोन एक दिवसच झालेत, त्यामुळं अजून उभी राहिलेली नाही आहे. पण बघाल तिकडे आहे ना भारी वाटतंय. आणि आपली वस्तीची गाडी आली बघा, लाल परी. आणि इकडे हे बघताय ना तुम्ही, हे तिल आहेत. ही लीला मावशीने तिल लावलेले आहेत, तिलाची लागवड केलेली आहे. तर मंडळी अशा या पावसाळी वातावरणामध्ये जाऊया दुकानात. दुकानात जाता जाता म्हटलं जरा बंटीची भेट घ्यावी. बंटी पण कामामध्ये बिझी होता, मला पण काय एवढं जास्त जमलं नाही. मध्ये मध्ये भेट होत होती पण घरी काही गेलो नव्हतो. तर आज जरा घरी पण जाऊया. कामावरून तर आता सर्वजण घरी गेलेत, कारण कोणी आता लावणी नाही करणार या अशा पावसामध्ये. भारी वाटतंय वातावरण बघा.
कोणत्याही क्षणी व्हिडिओ पॉज करा आणि स्क्रीनशॉट घ्या, चांगलाच येणार. म्हणजे जिकडे बघाल तिकडे आहे ना एक नंबर वातावरण झालेलं आहे. वा, बातच न्यारी गड्या गावाकडची. <laughs> तर चला जाऊया बंटीकडे, बघूया. पाणीच पाणी सगळीकडे. उन्हाळ्यातून कशी मलकंडीमधून आतमधून वाट असते आणि पावसाळ्यामध्ये अशी सेपरेट वाट बाजूने असते आणि या वाटेंवरून चालायला पण एक वेगळीच मजा आहे. गलीला आता थोडं पाणी कमी झालं आहे, दुपारी भयंकर पाणी होतं, आता त्यातल्या त्यात कमी झालं आहे कारण पाऊस थोडासा कमी झाला आहे, रिमझिम रिमझिम पडतोय आता. बंटी काय करतोय बघूया. अंगणातून चालताना पावसातून थोडी काळजी घ्यायची, घसरंडी झालेली असतात सर्व. बंटी, हो बंटी. बंटी काय घरात नाही आहे आणि काकी पण नाही, तात्या पण नाहीत, काय माहिती कुठे गेले. मला वाटतं पाऊस थोडा कमी झाला तर वरती शेतात गेले वाटतं परत. घराजवळच ॲक्च्युली सकाळी लावणी चालू होती त्यांची, बघायला लागेल. बंटी आला बघा समोरून, कुठेतरी गेले होते वाटतं बैल धरायला. अरे कुठे गेलो होतो, कुठं गेलो होतो कुठं?
ते मंगेशाकडं वाड्याजवळ.
मी घरात जाऊन आलो.
होय, वाड्याजवळ जाऊन आलेलं ना.
होय,
तुझं ओके झालं ना?
आमचं संपलं आज.
ओके.
ओके एकदम.
कुठं दुकानात आलाय?
काय?
दुकानावर येतो आंघोळ करून.
होय हा चालेल. तर बंटी गेलेला वाटतं, मगाशी पाऊस कमी झाला तेव्हा मंगेश दाच्या इथे लावायला. पावसामध्ये गावात पण फेरफटका मारायला भारी वाटतं. पाऊस काही कमी नाही होते बघा, परत आला. समोर बघताय ही आपली जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळा निवळी. आणि या साईडला बघा आता धुकं यायला सुरुवात झाली आहे, संध्याकाळ झाली आणि पाऊस आता कमी झाला आहे ना, मस्त धुकं येतं. तर आपल्याला दुकानात जायचं आहे, हे लक्ष्मण मामाचं दुकान. मामा लाईट आहे तुमच्याकडे का? डीम आहे त्याच्यात, आता येईल की नाही माहिती पण नाही. चला मंडळी, सामान घेऊन झालं आहे आणि इकडे काय घ्यायला आलाय? कागद चटर पटर.
कागद आयला.
चला परत पावसाने सुरुवात केली. मगाशी असं वाटलेलं धुकं येत आहे, पण पावसाने परत सुरुवात केलेली आहे. जाऊया घरी, मस्त गरमागरम भजी खाऊया. संध्याकाळची मंडळी 6:30 वाजलेत, पण काळोख बघा कसा झालाय. ॲक्च्युली 6:30ला काळोख होतो, पण आता दिवस मोठा आहे, म्हणजे 7:30 7:45 पर्यंत काळोख होतो, पण आता 6:30लाच काळोख झालाय. आणि पावसाने काय आज जास्तच मनावर घेतलंय, तो काय वाटतं आज कमी होणार नाही. ओके आलात काय? पायऱ्या बनवल्यात खऱ्या, पण त्या पावसातून आता भीती वाटते त्या पायऱ्यांवरनं चालायला. सिमेंटची दुनिया लय बेकार, पायवाटच बरी. लाईट पण नाही आज, काळोखामध्येच भजी करायला लागेल. तर म्हणजे इकडे ताईने भजीची तयारी केलेली आहे आणि ॲक्च्युली लाईट आले, पण ती आहे डीम लाईट, तर थोडासा उजेड तसा कमीच आहे, पण आपल्याला मजा घ्यायची आहे भजीची, उजेडाची नाही.
हो.
तर आता भजी बनवूया.
तर हे कांदे कापून घेतले, त्याच्यात मीठ टाकते. हे बघा, एक चम्मचभर मीठ टाकलेलं आहे.
अच्छा, 2 कांद्याची भजी आहे ना?
हो, 2 कांद्याची थोडी, म्हणजे आता जेवण झालेलंच आहे, तर जेवणावर थोडीशी भजी.
हो. गावाला कसं आता लगभग 7 सव्वा सात वगैरे झालेत, तर कसं आत्ता नाश्ता केला तर लगेच 8 सव्वा आठला जेवायचं पण असतं ना, त्यामुळं कसं थोडीशीच भजी केलेली आहे.
हो हो हो.
म्हटलं पाऊस आहे तर जरा पावसाची मजा पण घेऊ.
हे बघा, असा कांदा आहे ना असा चुरून घेतला ना, बघा त्याला पाणी सुटते बघा.
अच्छा.
कांदा व्यवस्थित आहे ना चुरून घ्यायचा, म्हणजे पाणी टाकायचं गरज नाही पडत त्याच्यात. जे आपण भजी बनवतो ना त्याच्यात आपण पाणी नाही टाकणार आहोत.
पाणी शक्यतो भजीत वापरायचं नाही, म्हणजे काय होतं ते नरम पडते नाही तर भजी.
हो हो.
अशी केली ना तर मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होते.
हे बघा, हा कांदा आहे ना आता साधारण नरम झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यात आहे ना थोडीशी हळद पावडर टाकूया आणि एक चम्मचभर आहे ना मिरची पावडर टाकूया आणि अर्धा चम्मचभर जिरं टाकूया.
अच्छा,
हे बघा, आणि नंतर परत एकदा आपण असं मिक्स करून घेऊया.
ओके.
हे बघा, मसाले चांगले मिक्स झालेले आहेत. तर आता आपण आहे ना ह्याच्यात बेसन टाकूया.
अच्छा, बेसन एवढं पावसातून आणलेलं आहे हा, मग भजी बनलीच पाहिजे.
हो ना, मग भजी भजी नाही खाल्ली आणि पाऊस लागतोय तर मग कसं वाटतं जरा. तर भजी तर झालीच पाहिजे.
थोडं थोडं बेसन ॲड करायचं.
हो, जेवढं शक्य होईल तेवढं बेसन टाकायचं त्याच्यात, म्हणून जास्त नाही घेतलेलं आहे बेसन मी. एकदाच टाकलं ना तर काय होतं माहिती आहे, बेसन असं म्हणजे मिक्स करायला भेटत नाही, म्हणून मी थोडं थोडं चमचीने टाकते.
आणि इकडे तेल तापत ऑलरेडी ठेवलेलं आहे. गावाकडची चूल आणि चुलीवरची आज कांदा भजी.
साधारण आहे ना 6 चमचे आहे ना बेसन टाकलेलं आहे.
2 कांद्यामध्ये मीडियम साईजचे कांदे होते.
हो, 2. तर भजी खायची मनच झालेलं, तर म्हटलं थोडीशी भजी होऊनच जाऊ दे.
हो, आज आई पण जरा लवकर आलेली कामावरून, कारण पाऊस भरपूर पडतोय ना, त्यामुळे मग लावणीची कामं काही झाली नाहीत. तर म्हटलेलं चला भजी तरी खाऊया.
आता आपलं बेसन तर व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर आता 1 चम्मच आहे ना आपण तांदळाचं पीठ टाकतोय. बघा, तांदळाचं पीठ टाकून आहे ना मस्त असं मिक्स करून परत एकदा घ्यायचं.
हां,
तांदळाचं पीठ टाकल्याने काय होतं, भजी जरा कुरकुरीत मस्त होतात.
हो, जास्त कुरकुरीत होते.
हो, हे बघा, आपण ना पातळ नाही केलेलं आहे पीठ, असं घट्टच आहे. कारण पाणी टाकलं ना तर त्याला अजून पाणी सुटतं आणि पातळ होतं, कारण कांद्यामध्ये पाणी असतं.
हां,
तर असं आपण पीठ असं घट्ट असं करून घेतलेलं आहे. तर आता हे बघा, हे तेल गरम झालंय की नाही बघण्यासाठी ना आपण हे बघा थोडीशी एक छोटीशी भजी टाकलेली.
हो, भजी चिपकलेली नाही म्हणजे तेल मस्त गरम झालेलं आहे. तेल गरम झालं नाही ना तर ते चिपकतं.
हो, हे बघा, हे बघा, जर म्हणजे तेलामध्ये कसं सोडलं आणि म्हणजे भजी तर होते पण ती कढईला पण चिपकते आणि थोडं म्हणजे असं वेस्टेज पण होतं. आणि म्हणजे तेल जर गरम नाही झालं ना तर भजीमध्ये तेल पण खूप राहते. तर आता हे छोटे छोटे आपण भजी अशी बनवून घेऊया.
हो, आरामात सोडायची भजी शक्यतो. कोणताही पदार्थ फ्राय करताना तेलामध्ये आरामात सोडायचा, म्हणजे उडत पण नाही तेल आणि सगळंच चांगलं.
हो,
गरमागरम भजी,
चुलीवरची भजी.
तेल मस्त तापलंय, लाल झालंय बघा पटकन.
हो, तरी विस्तो काढून ठेवले बाजूला. खेकडा भजी तयार झाली.
शक्यतो इस्तो कमी करायची, त्याचे तेल तापलं होतं. चांगलं दोन्ही बाजू अलटी पलटून घ्यायच्या, हे कसं दोन्ही बाजू शेकतात चांगल्या.
हो हो, बघा कसा आवाज आला खानकन एकदम.
भजी बघा मस्त खुसखुशीत भजी झालेल्या आहेत. हा बघा, छोट्या छोट्या भजी टाकल्या त्यामुळे कसं पटापट पण होत आहेत.
एक नंबर. आणि आज पण रात्र झाली आता, पण पावसाचा जोर काही कमी होत नाही आहे, भरपूर पाऊस आहे. शेतकरी राजा खुश आहे एकदम, कारण आता लावणीचा सीझन वगैरे चालू आहे आणि त्याच्यामध्ये असा पाऊस जर पडत असेल तर मग काय एकदमच चांगलं. पण थोडा पाऊस थांबला पाहिजे, जास्त पाऊस पण झाला की चिखली होत नाही चांगली आणि मग भात लावणी करायला पण प्रॉब्लेम होतो. बाहेर असा पाऊस पडतोय ना, म्हणजे लय भारी. अशा पावसात असं काही गरमागरम खायला मिळालं म्हणजे स्वर्गाहून सुंदर. आता इस्तो एकदम कमी केले बघा, मगाशी ॲक्च्युली जरा तेल तापलेलं जास्त ना, आता इस्तो कमी केले, फक्त एकच लाकडू आहे आणि निखारे आहेत भरपूर. चला मंडळी, बाकीच्या भजी पण तयार झालेल्या आहेत. तिघांपुरत्या भजी आहेत आणि नाश्त्यापुरत्या, म्हणजे असं काही जास्त भजी नाही बनवलेली आहे. तर मंडळी भजी झालेली आहे. इकडे ताई आहे.
बघा मस्त एकदम खुसखुशीत झाले.
हो ना, मस्त एकदम.
हो का.
इकडे आई पण आहे. सर्वजण आता भजी खातोय. मोबाईलच्या टॉर्चवरती व्हिडिओ करतोय त्यामुळे जास्तच पांढरा दिसतोय, कारण लाईट आहे ना थोडीशी डीम आहे. तर या मंडळी भजी खायला, पावसाळी वातावरणात एकदम मस्त भजी. एक नंबर, खुसखुशीत पण झाले आणि ताई चांगलं जेवण बनवते. तर रेसिपी कट्टा चॅनल माहिती आहे तुम्हाला, त्यावरती बऱ्याच रेसिपी पण आहेत. तर ताईला म्हटलं आज भजी होऊन जाऊ दे. तर या मंडळी आता सर्वजण भजी खातोय. ताईने टॉर्च पकडलाय खास माझ्यासाठी. तर तुम्ही सुद्धा भजी खाण्यासाठी या. पावसाळी वातावरणात काय गरमागरम वस्तू खाताय की नाही नक्की कमेंट करून सांगा. चला मंडळी, आजच्या पुरतं तर एवढंच. मुसळधार पावसाचा आपण आज भजीचा प्लॅन केलेला आणि छान भजी बनवलेली आहे ताईने, तर आता सर्वजण एन्जॉय करतोय. तर चला मंडळी, परत एकदा तुम्ही सुद्धा भजी खायला या. भेटूया परत आपण एका अशाच व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.